नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. उद्या आहे कार्तिक पौर्णिमा, ज्याला त्रिपुरारी पौर्णिमा पण म्हणतात. उद्या आपल्याला साधना करायची आहे कार्तिक स्वामींची. शिवशक्तीचे स्वरूप म्हणजे कार्तिक स्वामी, शिवदेवांचे ज्येष्ठ पुत्र, त्यांचे दर्शन आपल्याला उद्या घेता येते. बघा, कार्तिक स्वामी हे आहे बल, बुद्धी, साहस, यशस्विता याचे प्रतीक. त्यांची साधना केल्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी मिळायला लागतात. आणि बघा, कार्तिक स्वामी हे त्यांचं वाहन आहे मोर, म्हणून अशी पद्धत आहे की तुम्ही कार्तिक स्वामींच्या <clears throat> दर्शनाला गेले तर तिथे मोराचं पीस त्यांना तिथे व्हायचं असतं. त्याचबरोबर घरी पण तुम्ही प्रतिकात्मक त्यांची पूजा करू शकता. तुमच्याकडे जर त्यांचा फोटो असेल तर फोटो ठेवून तुम्ही पूजा करू शकता. आणि प्रज्ञा प्रज्ञा विवर्धन स्तोत्र वाचायचे आहे, ज्याच्यामध्ये आहे कार्तिक स्वामींची अठ्ठावीस नावं, ज्याद्वारे तुमची उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी तुम्हाला मदत होते. तर असे हे कार्तिक स्वामी आणि त्यांचं उद्या तुम्ही दर्शन घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे असे मानण्यात होते की ह्या दिवशी शंकर देवाने त्रिपुर हा जो राक्षस होता त्याचा वध केला होता. आणि त्यामुळे एक अशी पद्धत आहे की एकशे आठ कापसाच्या वातींच्या वाती करून तसा दिवा लावायचा असतो तुपामध्ये भिजवून. हा संध्याकाळच्या वेळेला प्रदोष काळ काळाच्या वेळेस हा दिवा लावायचा असतो. आणि जेव्हा आपण हा दिवा लावतो त्याच्या मागचं रिच्युअल असं आहे की हा दिवा लावल्याने वाईट गुणांनी युक्त हा जो राक्षस होता, या वातीचं वेगळी अशी आहे की त्याला त्रिपुरारी वात म्हणून मिळते आणि ती तुम्हाला मिळते. ही वेगळी वात जी मिळते त्रिपुरारी वात, याच्यामध्ये बऱ्याच वाती असतात. एकशे आठ मी तुम्हाला सांगितलं, काही ठिकाणी त्या अडीचशे आहेत, काही ठिकाणी साडेसातशे आहेत, तर अशा ह्या वाती असतात. आणि ही वात असा दिवा लावल्याने असे मानण्यात येते की त्रिपुरा तो जो राक्षस होता त्रिपुरासूर, त्याच्यातल्या ज्या वाईट शक्ती होती त्या सगळ्या वाईट शक्तींचा नाश होण्यासाठी प्रदोषकाळी हा दिवा लावण्याची पद्धत आहे. तर बघा, असा दिवा तुम्ही संध्याकाळी लावायचा आहे. आणि त्याचबरोबर रेकी साधकांनी काय करायचं आहे, तर आपलं चंद्रतत्व सक्षम करण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त पौर्णिमेच्या चंद्राची साधना करायची. उद्या ब्रह्ममुहूर्त रेकी सेशन आहेच आहे. नेहमीप्रमाणे आपलं सकाळी पावणे पाचला सेशन होईल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्सला टाकते, तो तुम्ही नक्की जॉईन करा. ब्रह्ममुहूर्ताला सेशन अटेंड केलं की त्याचे व्हायब्रेशन्स खूप छान असतात. खूप छान आपल्याला त्या महत्त्वाच्या दिवसाचे सगळे दैवी शक्तींचे आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात. तर नक्की सगळ्यांनी अटेंड करा. आणि बघा हा सुंदर दिवस कार्तिक पौर्णिमा. तर ह्या दिवशी तुम्ही अजून काय करता येईल, तर मून वॉटर तयार करायचे. मून वॉटर म्हणजे आपण माझ्या व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे की मून वॉटर कसं तयार करायचं आहे. तर एकी साधकांना, माझ्या परिवारातल्या सगळ्यांना माहिती आहे की नक्की काय करायचं आहे पीस रेकी फॅमिलीमध्ये. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी परत सांगते. पाण्याची बाटली घ्यायची आहे, काचेची असेल तर सगळ्यात उत्तम, त्याच्यात तुम्ही पाणी भरायचं आहे. चंद्रप्रकाश जिथनं येतो, म्हणजे खिडकीतनं येत असेल, तुमच्या टेरेसवर असेल, तर तिथे तुम्ही पाण्याची बाटली भरून ठेवायची आहे. आता एकच बाटली भरून न ठेवता तुम्ही अजून दोन तीन घरामध्ये जेवढे मेंबर आहेत त्यांच्यासाठी ते मून वॉटर ध भरून ठेवायचं आहे. त्या पाण्या मून वॉटरवर तुम्ही तुमची रेकीची प्रार्थना म्हणून रेकीची चिन्ह काढायची आहेत आणि त्या मून वॉटरला तुम्ही तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा त्या पाण्यावर तुम्ही बोलायची आहे आणि मग ते पाणी तुम्ही रात्रभर बाहेर टेरेसवर किंवा त्या खिडकीजवळ ठेवायचं आहे. असं मानण्यात येतं की पौर्णिमेचा हा चंद्र आहे ब्रह्मांडातली सगळ्यात मोठी शक्ती. बघा, सूर्य आणि त्याच्यानंतर चंद्र या ब्रह्मांडातल्या मोठ्या शक्ती ज्यांना आपण देवता समान मानतो, या शक्ती तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर पौर्णिमेच्या दिवशी चंद्रग्रह तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असतात. चंद्रदेव आपण त्यांना म्हणतो. आणि त्यामुळे तुम्ही खिडकीजवळ हे पाणी ठेवायचे किंवा तुमच्या टेरेसवर किंवा जिथे चंद्रप्रकाश असेल त्या ठिकाणी तुम्ही हे पाण्याच्या बाटल्या ठेवायच्या आहेत. पण नक्की तुम्ही रेकीची पार प्रार्थना म्हणून रेकीचे चिन्ह काढून हे पाणी ठेवायचं आहे. रात्रभर हे पाणी ठेवायचं आहे. सूर्य उगवायच्या आधी ते पाणी तुम्ही घरात ठेवायचं आहे आणि हे पाणी तुम्ही असं ठेवून हे पाणी रोज तुम्ही थोडं थोडं एक घोट प्यायचं. ज्याप्रमाणे आपण तीर्थ पितो त्याप्रमाणे एक एक घोट, म्हणजे प्रत्येकासाठी एक बाटली असेल तर त्याप्रमाणे ते पाणी तुम्ही प्यायचं आहे.
तर त्याद्वारे तुम्हाला चंद्रतत्वाचे आशीर्वाद मिळायला लागतात. हा प्रयोग मी करतेय जवळपास गेल्या तीन महिन्यांपासून आणि मला आशीर्वाद जाणवत आहेत चंद्रतत्वाचे. आणि चंद्रतत्वाचा संबंध आहे तुमच्या स्वाधिष्ठान चक्राशी, जिथे आहे आपलं जलतत्व, जलतत्व आणि चंद्रतत्व यांचा जवळचा संबंध. ह्या माहितीचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलला टाकलेला आहे, नक्कीच तुम्ही तो बघा, त्यातनं तुम्हाला अधिक माहिती मिळेल. एक मी फक्त गोष्ट सांगू शकते की पौर्णिमेला आपल्याला माहिती आहे की पाण्याजवळ आपण जात नाही, केव्हा तेव्हा भरती असते, भरभरून पाणी तिथे काठावर येत असतं. तर म्हणून पाण्याच्या ठिकाणी पाण्याचा आणि चंद्रतत्वाचा खूप जवळचा संबंध आहे. आणि बायकांमध्ये याचा संबंध आहे तुमच्या स्वाधिष्ठान चक्र, म्हणजे जसं पुरुषांमध्ये पण तसं बायकांमध्ये हार्मोन्सचा संबंध चंद्रतत्वाशी खूप आहे. जेव्हा तंद्र चंद्रतत्व व्यवस्थित काम करत असते त्यावेळेस तुम्हाला तुमच्या स्वाधिष्ठान चक्रा रिलेटेड, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम रिलेटेड त्रास कमी व्हायला लागतात. म्हणून चंद्रतत्वाला सक्षम करणं खूप गरजेचं आहे. तर नक्की सगळ्यांनी आवर्जून हा प्रयोग करायचा आहे. सगळ्यांनी एक प्रकारचे आशीर्वाद म्हणजे चंद्रतत्वाचे आशीर्वाद, त्यासाठी पाण्याच्या बाटल्या तुम्ही नक्की भरून ठेवायच्या आणि रोज हे असं रात्रभर ठेवलेलं पाणी तुम्ही रोज एक एक घोट प्यायचं आहे. त्याद्वारे तुम्ही बघा, ज्यांना कोणाला त्रास होतात गर्भाशयाच्या संबंधित, किडनीच्या संबंधित, तर ते त्रास कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होते. तर नक्की सगळ्यांनी हे मून वॉटर तयार करायचं आहे आणि चंद्राचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून, इनफॅक्ट मी म्हणते आजपासूनच तुम्ही आभार मानायचे चंद्रग्रहाचे, या ब्रह्मांडातली मोठी शक्ती जिच्यामध्ये आहे देवत्व, त्यांचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचंच आपण बघू शकतो की जेव्हा आपण शंकरदेवांना बघतो, त्यांच्या बघा त्यांच्या माथ्यावर आपल्याला दिसतात चंद्रकोर. म्हणजे जेव्हा आपण साधना करत असतो चंद्रतत्वाची, तेव्हा वैश्विक शक्तिरूपी शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळायला लागतात. तर असे चंद्रदेवाची सगळ्याजण पूजा करणार आहेत. आणि बघा तुम्हाला हे मून वॉटर तयार करायचं आहे.
हे मून वॉटर तयार करण्याची पद्धत पण मी तुम्हाला सांगितली आहे. आणि त्याचबरोबर त्रिपुरारी वात तुम्ही संध्याकाळी उद्या लावणार आहात आणि नंतर ती त्रिपुरारी वात पूर्ण जळून गेल्यानंतर त्या वातीचं भस्म तुम्ही शिवलिंगाला अर्पण करण्याची पद्धत आहे अशी. तर जमल्यास नक्की सगळ्यांनी तसे करा. आणि त्रिपुरारी पौर्णिमेचे सगळ्यांना भरपूर आशीर्वाद मिळू दे, शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना कायम मिळत राहू दे, अशी माझी मनापासून प्रार्थना. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्या भेटू आपण ब्रह्ममुहूर्तावर पावणे पाचला. नक्की डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्या खाली माझी लिंक दिलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करू शकता. रोज ब्रह्ममुहूर्तावर आपले रेकीचे सेशन असतात, फक्त शनिवार आणि रविवार सोडून. नक्की सगळ्यांनी अटेंड करा आणि बघा दिवसभर तुम्हाला जाणवतात रेकीचे आशीर्वाद, शिवशक्तीचे आशीर्वाद. या शिवशक्तीच्या आशीर्वादांद्वारे सगळ्यांचे कल्याण हो.